महेश पाटील आमचा म्हणजे शिवसेनेचाच आहे, तो आमचाच आहे. आणि
शिरवली ग्रामपंचायतीचा सरपंच महेश पाटील आमचाच म्हणजे शिवसेनेचा आहे. या आमदार थोरवेंच्या वक्तव्याने एकच हशा पिटला असला तरी सरपंच महेश पाटील नक्की ठाकरे सेनेचे की शिंदेंच्या शिवसेनेचे अशी एकच खळबळ उडाली आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन पार पडले असून थोरवे ढेबेवाडी येथील भूमिपूजन सोहळ्यात ठाकरे गट युवा सेनेचे उपजिल्हाधिकारी तथा शिरवली ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच महेश पाटील यांचे कौतुक करत सरपंच महेश पाटील आमचा म्हणजे शिवसेनेचा आहे या वक्तव्याने खालापूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी ठाकरे गट युवा सेनेचे उपजिल्हाधिकारी तथा सरपंच महेश पाटील यांच्याशी दिलखुलास चर्चा केली. तुझ्या भावाला म्हणजेच प्रशांत खांडेकरला पक्षात सामावून घेणार असून तूही माझ्या सोबतीला ये, शिरवलीचा सर्वांगीण विकास करू असे शब्द महेश पाटील यांना दिला असून आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात महेश पाटील यांचे कौतुक केले. सरपंच महेश पाटील आमचा म्हणजे शिवसेनेचा आहे हे वक्तव्य करताच सर्व उपस्थित अचंबित झाल्याने पुढील काळात आमदार महेंद्र थोरवे महेश पाटील यांना शिंदे गटात सामावून घेणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
महेश पाटील आमचा म्हणजे शिवसेनेचाच आहे, तो आमचाच आहे. आणि.
शिवसेना आमची आहे हे वक्तव्य आमदार महेंद्र थोरवे यांनी करताच खालापूर तालुक्यात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले असून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत खालापूर तालुक्यात काय उलथापालथ होते याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khalapur.